हे समजण्या समजण्यात आठ दिवस निघून गेले आणि मी इथं आलो. म्हणजे याचा अर्थच मला आतापर्यंत कळत नव्हता. मी खूप ह्या बाबतीत अजून खूप मागं आहे. म्हणजे एक गेल्या आठ दिवसापासून डोक्यावर एक असा हातोडा मारला जातो की रणधीर शिंदे सर निबंध वाचन करणारे, रणधीर शिंदे सर निबंध वाचन करणारे. पण जेव्हा इथं येऊन यांच्या पंक्तीत बसलो तेव्हा असं वाटलं की नाही, आपल्यातलंच निसटलेल्या ओळी माझ्या आजूबाजूला बसलेल्या आहेत आणि आता मला यांच्या यांच्यासोबत बोलायचं आहे. <clears throat> Chandrashekhar मलकमपट्टे हे नाव एक आठ दहा वर्षाआधी एक चांगले कवी आहे असं पुसटसं माझ्या कानावरून निघून गेलं होतं. त्याच्यानंतर कधीतरी लातूरला कुठंतरी एक भेट झाली, तेव्हासुद्धा चंद्रशेखर मलकमपट्टेला आपण असं हातात हात घेऊन बघितलं नाही की काय. पण सगळ्यात आधी मराठवाडा साहित्य परिषदेचे यासाठी आभार व्यक्त करतो की माझ्यासारख्या साधारण कवीला एक चर्चक म्हणून तुम्ही आज ह्या एवढ्या मोठ्या ठिकाणी मला संधी दिली, त्याच्याबद्दल मी सर्व पदी पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करतो. आणि मलकमपट्टे यांच्या संग्रहावर काल परवापासून म्हटलं काहीतरी आपण लिहून काढावा, हे झालं. आणि मग पुन्हा चर्चक म्हणून माझा सगळा गोंधळच होत चालला होता सुरुवातीपासून आतापर्यंत की हे दोघं बोलतील आणि नंतर मग आपण बोलायचं, मग नंतर काय बोलायचं, म्हणजे कळत नव्हतं काय करायचं की मला ते समजत नव्हतं की या नोंदी कशा काढायच्या. पण म्हणलं ठीक आहे. त्या अनुषंगानं भूमिपुत्रांचे बाबासाहेब हा संग्रह माझ्या हातात आला आणि मी बाबासाहेबांची शपथ खाऊन सांगतो की बाबासाहेबाच्या संदर्भानं हे पहिलं पुस्तक मी बाबासाहेबाचं वाचलेलं आहे. म्हणजे काय आता मी हे काय दोन मिनिटात जे लिहिलं हे केलं ना, पाच मिनिटाचा आम्हाला वेळ होता, माझा एक मिनिटं झाला आणि दोन मिनिटं मला अजून कोणाचे नाव घेण्यात घालायचे नाही. म्हणजे मी आता डायरेक्टच सुरू करतो की त्यातल्या काही ओळी आहे की बाबासाहेब त्या वळावरून हात फिरवण्यासाठी या, आमचे गळलेपण सावरण्यासाठी या, उ उठून उभं राहण्याचं बळ आमच्या अंगी पेरण्यासाठी या, आमच्या शेत शिवारात लुंबिनीचं वन कोरण्यासाठी या. कवी चंद्रशेखर मलकमपट्टे यांची आर्तहाक मला एक वैश्विक प्रार्थनेसारखी वाटते. एरवी कविता लिहिण्या आणि जगण्याच्या पलीकडे माझं जगणं शून्य आहे. आजच्या या कार्यक्रमात चर्चक या शब्दाचा अर्थ समजून घेता घेता आजचा दिवस उगवला. प्रथमतः मी साहित्य परिषदेचे मनापासून आभार व्यक्त करतो. दोन दिग्गज मित्रांच्या पंक्तीत माझ्यासारख्या कवीला आणि भास्कर निर्मळ पाटलांना स्थान दिले. खरं तर अजून एकदा आभार यासाठी, हा संग्रह वाचताना बाबासाहेब माझ्या अंतरंगात मिसळत गेले. मी ज्या वस्तीतून आलो त्या वस्तीत बाबासाहेब आंबेडकर जेवण करून गेलेले सर.
म्हणजे ज्या त्या वस्तीतून बाबासाहेब आंबेडकर जेवण करून गेले आणि ते जेवण करून गेल्यानंतर जे तिथं बसले होते तिथं आज विहार आहे. म्हणजे हे एवढ्यासाठी सांगायचं की हा संग्रह वाचताना काय काय होत गेलं की <clears throat> ते विहार आहे आणि हा संग्रह वाचून समाप्तीकडे जाताना आपल्या जगण्याला विहार पण बहाल होत आहे असा मला भास होत गेला. की हा संग्रह शेवटीकडे जाताना मला असं वाटत होतं की आपलंही जगणं विहारमय व्हायला लागलं आता. आणि पुन्हा त्याच्या पुढच्या ओळी वाचताना असा आनंद झाला की स्वतःच्या हाताने सजवलेलं मांडव कोलमडतोय आमच्या डोळ्या देखत, कुलूप बंद होऊन बसल्यात कुलूप बंद होऊन बसल्यात आमच्या घायाळ चळवळी, किती इमान इतबारे लढलो आम्ही ते ध्येय हरलेले लढे. कवी चंद्रशेखर मलकमपट्टेची तळमळ या ओळी लिहिल्यावर एकट्याची तळमळ वाटत नाही, ती समस्त शोषित वर्गाच्या अर्धहक वाटते. खरं तर बाबासाहेब नाचून जगणाऱ्या वस्तीत मी बाबासाहेब समजून गिरवण्यात मग्न झालो याचा मला जास्त आनंद वाटायला लागला. की भूमिपुत्रांचे बाबासाहेब हा संग्रह वाचताना पायाच्या टाचा थोड्या उंच कराव्या लागतात, कारण या संग्रहाला दोन प्रस्तावना आहेत. त्यात आदरणीय यशवंत मनोहर सर आणि दुसरे आदरणीय रावसाहेब कसबे या दिग्गज माणसांच्या माणसांनी कवीचे मनो मनोबळाला आभाळ उंची बहाल केली. तसेच आदरणीय वंदना महाजनताईने शबासकीची पाठराखणी केली आहे. तरी मी नवखा लेखक असल्याने मी प्रथमतः कविता वाचत असतो. मला दमछाक करून कवितेपर्यंत जायला या जन्मात तरी आवडणार नाही. म्हणजे हे असं सरळ माझं मत आहे सर की म्हणजे आतापर्यंत मी कुठलाच संग्रह प्रस्तावना ब्लर हे नंतर वाचत गेलो. आधी कविता वाचतो, ती कविता जर मला कळाली तर मग मी कवीचं मनोगत वाचतो आणि नंतर मग कोण किती खरं खोटं बोललं ते वाचत बसतो. तर हे माझं असं वैयक्तिक मत आहे आणि एकदम साधारण आहे. मग <clears throat> नंतर मनोगत वाचतो, नंतर बाकी सारं काही. आजच्या कार्यक्रमाला होकार देण्यामागं दोन कारणं आहेत. एकतर माझ्या चेहऱ्याचा दुसरा माणूस निबंध वाचक आहे, दुसरा निबंध वाचक आहे आणि तो म्हणजे लक्ष्मण खेडकर दादा. मी खूप दमलो थकलो की या माणसाला फोन करतो आणि मला ऊर्जा मिळते. आणि दुसरं म्हणजे या संग्रहाचं शीर्षक, या संग्रहाच्या शीर्षकाने कितीतरी प्रश्न माझ्या तोंडावर फेकून मारलेत. पण काल लक्ष्मण दादाचं पी डी एफ वाचून झाल्यावर मला मी पुन्हा भानावर आलो. खरं तर काल परवापर्यंत मी मोहिते सर आणि इंगळे सरांना म्हणत गेलो की चर्चा करणं जमल का, रणधीर शिंदे सर नुसतं नावा लिहिताना सुद्धा मान झुकून जाते, मी त्यांच्यासोबत कशी चर्चा करू.
तर ते म्हणाले काही होत नाही, तुम्ही बिनधास्त बोला. खरं तर मी वाचक म्हणून खूप ढ आहे आणि कवी म्हणून मला आताशी थोडा थोडा चेहरा यायला लागला आहे, येत आहे. पण कवी चंद्रशेखर मलकमपट्टेंनी बाबासाहेबांचा दीर्घ अभ्यास करून ह्या समस्त नोंदी केल्या आहेत आणि आजवर बाबासाहेबांना आंधळा, मुका आणि बहिऱ्याच्या कथनात कथनासारखा पाहत होतो. या संग्रहाने ते कथानक जाळून टाकत मला या तेजस्वी महापुरुषाला समजून घेण्याची नजर बहाल केली, त्याबद्दल चंद्रशेखर मलकमपट्टे यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. माझ्यासह समस्त तळागाळातील सामान्य माणसाला बाबासाहेब समजून सांगणारा, गाव तांड्यावर, वस्ती पाड्यावर आणि शेत शिवारावरही बाबासाहेब पेरणारा अवलिया म्हणजे वामनदादा कर्डक यांचे हेच माझ्यासाठी अंतिम वाटायचे. या संग्रहात वामनदादाच्या काही ओळी आहेत आणि त्या मला संग्रहाच्या कणा वाटतात. एकंदरीत सर्व संग्रह वाचून झाल्यानंतर मला खूप जास्त आनंद वाटला आणि आज तुमच्या संघ या संग्रहाबद्दल दोन शब्द बोलतानाही खूप समाधान वाटायला लागलं. माझ्या तोंडून काही समजा चुकून निघून गेलं असेल कोणासाठी तरी मी एक लहान आणि खूप छोटा कवी असल्यामुळं आधीच तुमच्याकडून क्षमा मागून घेतो. धन्यवाद.